राम राम शेतकरी बंधूंनो, आमदार भरती 2024. शिक्षण झालेलं असेल किंवा नसेल तरी पण आपण अर्ज करू शकणार आहात. हा विषय महत्त्वाचा पण तेवढाच आहे, कारण एकीकडे तरुण पोरं शिकलेले असून बेरोजगार आहेत आणि एकीकडे म्हातारे माणसं देश चालवत आहेत. खरं तर यांना पेन्शन घेऊन बसून जगायची गरज आहे. यांना घरी बसून पेन्शन द्यायची वेळ आली आहे. आपण आता संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पगार किती आहे, कोणत्या सुविधा मिळणार आहेत हे आपण पाहणार आहोत. तर चला मग. महाराष्ट्र विधानसभेत आमदार पदाच्या 288 जागा त्वरित भरणे आहेत. सर्व संधी आपली वाट पाहत आहे. फक्त 5 वर्षे जॉब करा, आयुष्यात परत कधीही काम करायची गरज लागणार नाही. कोणत्याही अनुभवाची गरज नाही. असुशिक्षित असाल तरी चालेल, म्हणजे तुम्हाला शिक्षणाची गरज नाही. कोणताही गुन्हा झालेला असेल तरी चालेल. कामकाज नाही केले तरी चालेल. कार्यालयात उपस्थित राहिला नाही तरी चालेल. तरी 1,90,000 पगार प्रत्येक महिन्याला भेटणार आहे. राहण्यासाठी मोफत निवासस्थान मिळणार आहे. कॅन्टीनमध्ये स्वस्तात जेवण फक्त 20 रुपयामध्ये मिळणार आहे. तर फोनसाठी 15,000 रुपये भत्ता मिळणार आहे. तसेच विनामूल्य 3 टेलिफोन पण मिळणार आहेत. 50,000 युनिट मोफत वीज मिळणार आहे. 4,000 लिटर पाणी फुकट मिळणार आहे. कुटुंबासह 34 हवाई प्रवास विनामूल्य मिळणार आहे. आणि हो, मोफत पेट्रोल पण मिळणार आहे. पहिल्या एसीमधील मर्यादित ट्रेन प्रवास किमान 5 वर्षासाठी मिळणार आहे. एक दिवस जरी आमदार म्हणून राहिले तरी जुनी पेन्शन योजना भेटणार आहे, ती पण हमखास. प्रत्येक अतिरिक्त वर्षासाठी 2,000 अतिरिक्त पेन्शन मिळणार आहे. कपडे धुवायला रोज 600 रुपये मिळणार आहेत. रोजचा भत्ता 2,000 रुपये मिळणार आहेत. फर्निचरसाठी 1 लाख रुपये मिळणार आहेत. ऑफिस खर्च 60,000 रुपये मिळणार आहेत. तसेच इतर अनेक फायदे. निवड 2024पासून सुरू होईल. अंतिम यादी तयार होईल. आमदार व्हा, आपल्या बरोबरीने आपल्या नातू पणतूचे पण भविष्य उज्ज्वल करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर काय तुमच्या मनात आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. असंच भेटूयात नवीन माहितीसह, तोपर्यंत पाहत राहा शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनल. धन्यवाद.